आपण पाहत आहात Satyadarshan News.
महाविकास आघाडीचे 3 फॉर्म्युले तयार. विधानसभा निवडणुकीसाठी 2 दिवसापूर्वी मुंबईत महाविकास आघाडीची प्राथमिक चर्चा झाली. आता महाविकास आघाडीची 3 फॉर्म्युले तयार असून त्यांचीच सध्या चर्चा होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून ठाकरे आणि शिवसेनेला स्पष्ट मेसेज देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट आणि काँग्रेसला अधिक जागा देण्यात आल्या, त्यामुळे विधानसभेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला जास्त जागा मिळाव्यात. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेच्या 288 जागेपैकी काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 96 समसमान जागांचा फॉर्म्युला चर्चेत आहे. तर दुसरा फॉर्म्युला असा आहे की विधानसभेच्या 288 जागेपैकी काँग्रेसला 96 100 जागा, ठाकरे गट 96 100 जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 90 96 जागा. तर तिसऱ्या फॉर्म्युल्यानुसार काँग्रेस आणि ठाकरे गट 100 जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 88 जागा. त्यामुळे आता नेमका कोणता फॉर्म्युला ठरतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.